काय हो, केवढ्या भाकऱ्या बनवल्या?
ओ, बंटीच्या आबाला दोन, बंटीला दोन, श्रद्धाला दोन, मला एक. आणि तुम्ही भाकर खात नाही तेव्हा तुमच्यासाठी नरम भात बनवलाय.
अजून दोन तीन कर.
का हो, तुम्ही आज भाकर खाणार आहेत का की कोण पाहुणे यायचंय?
घरातला माणूस यायचा आहे.
कोण?
ज्यानं माझ्या आदिवासी गावासाठी रस्ता आणला, प्यायला पाणी आणलं, जो अडीअडचणीला धावून येतो, माझ्या पोराच्या कामाचं बघतो आणि कुठल्या बी फायद्याविना काम करत राहतो.
पण कोण हाय कोण?
माझा लेक सुधाभाऊ घारे. त्यानं आपल्यासाठी एवढं केलंय, मग त्याच्यासाठी दोन भाकरी नको करायला?
हां, पण ते काहून येतील इकडं?
सतत खेड्यापाड्यात हिंडत असतो माझा लेक, तानभूक विसरून लोकांची कामं करत असतो. तो आला तर त्याला भाकर खायला बी देईन आणि आरती बी करीन.
मग औंदा आपण एक काम करू, आपल्या कर्जत खालापूरमधून त्यांनाच आमदार करू.
होय होय, त्यांनाच मत द्यायचं.
यंदा लढायचंय अन यंदा जिंकायचंय. Sudhakar Ghare यांना निवडून आणायचंय. त्यामुळे वीस नोव्हेंबरला सात या क्रमांकाच्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि Sudhakar Ghare यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.